आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो व सव्वीस जानेवारीच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आजच्या या दिनानिमित्त आपण सर्व मिळून कोपरगाव शहराचे एक घटक म्हणून, नागरिक म्हणून आपण संकल्प करूया की आपले कोपरगाव शहर आपण सर्व लोकसहभागामधून स्वच्छ व सुंदर करू आणि आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्यांचं स्मरण कायमस्वरूपी ठेवून आपली वर्तणूक, आपला शहर, आपला समाज, आपलं राष्ट्र यासाठी आपली वर्तणूक पूरक राहील असा संकल्प आपण या ठिकाणी करू. पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.